SANGLI जिल्हा परिषदेच्या विश्वविक्रमी योगाच्या चौकशीची पालकमंत्री चंद्रकांत पाटलांची घोषणा. SANGLI जिल्हा परिषदेच्या विश्वविक्रमी योगाची चौकशी केली जाईल अशी घोषणा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. SANGLI जिल्हा परिषदेच्या वतीनं जागतिक योग दिनानिमित्ताने भक्ती योगाचा जागतिक रेकॉर्ड करण्यात आला. यावरून सदर विश्वविक्रम बोगस असल्याचा आरोप करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने चौकशीची मागणी केली. दरम्यान आता पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबत चौकशी करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेकडून जो जागतिक योग दिनानिमित्त रेकॉर्ड करण्यात आला होता तो वादात सापडण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेने त्याच्यावर आक्षेप घेतलेला होता. त्यावेळी विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्यांना एक एक हजार रुपये खर्च करावा लागला, मॅट आणायला लागला चारशे रुपयाचा, ड्रेस कोड कंपल्सरी केला. हे कितपत योग्य वाटते? म्हणजे एखाद्या हे करण्यासाठी, विक्रम करण्यासाठी विद्यार्थ्यांना वेठीस धरलं जाते.
नाही, मला असं वाटत नाही की कंपल्शन केलं असेल, कंपल्शन केलं असेल असं वाटत नाही.
कंपल्शन केलं, हो केलं केलं.
मी त्याची चौकशी करेन. परंतु अशा प्रकारचा एक जागतिक विक्रम SANGLI जिल्ह्यात झाला आहे, चांगला झाला की वाईट झाला? आता त्या मुलांना खर्च करायला लागला का सी एस आरने दिला का जिल्हा परिषद, मी चौकशी करतो. पण आता राजू शेट्टींचं काय झालं आहे की तुम्ही पूर्व म्हटलं की मी पश्चिम म्हणणार, तुम्ही दक्षिण म्हटलं की मी उत्तर म्हणणार, मी पृथ्वी म्हटलं की मी चंद्र म्हणणार, असं चाललेलं आहे. सगळ्या गोष्टीला विरोध. त्यामुळे राजू शेट्टींच्या बाबतीमध्ये माझं म्हणणं असं आहे की त्यांनी खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणायला पाहिजे. पण त्यांचा हा आक्षेप असेल तर मी इथून गाडीत बसल्या बसल्या सी ओना विचारेन आणि त्याचं कसं कॉम्पेन्सेशन करायचं.
वरती व्हिडिओ कॉलवरती हे करावं लागत होतं, विद्यार्थी तिथे नव्हते, जात नव्हते. प्रत्येक ग्रामपंचायतीकडनं पन्नास पन्नास हजार रुपये खर्च झालेले आहेत आणि तक्रारसुद्धा आमच्याकडे आलेली आहे.
साडेपाच साडेपाच लाख लोकं जेव्हाला तुम्ही इतक्या लाख लोकांना सक्ती नाही करू शकत. साडेपाच लाख लोकं आणि तीन तीन जागतिक रेकॉर्ड झाले. इतक्या आनंदाच्या प्रसंगामध्ये काहीतरी मीठ टाकायचं काय बरोबर नाही बाबा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.